त्यामध्ये ईमेल्समध्ये काही उल्लेख द्यायचे आहेत इथे एका ईमेलमध्ये एक अमेरिकेतला मोठा अधिकारी देऊ ट्रम्प दे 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 त्यांचा सल्लागार होता स्टील बादन नावाचा त्याच्या पंतप्रधानांना भेटायचं निश्चित उत्तर येतं की मी प्रयत्न करतो की तुमची का पोलीस का नंतर काही दिवसांनी पुन्हा अशी इमेल की मोदी ऑन बोर्ड ते मोदी भेटायला आहे मोदींचं आणि एक्सटीचं काय नातं आहे की जे एक्सटीची किंवा श्री आपण होऊ शकतो त्याची उत्तर सरकारकडून मिळावं लागतं माझी खासदार मोठे उद्योगपती आम्ही लागणार असे नाव आहे प्रचंड मोठा पुन्हा बाल सेक्स स्कॅन्डलच्या रूपानं एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव पासून चालू आहे आणि त्याची माहिती हळूहळू अमेरिकेत प्रकट होत गेली दोन हजार पाच दोन हजार दहा आणि त्या घटनेचा सूत्रधार जेफरी एप्स्टीन नावाचा जो एक मोठा धनाढ्य उद्योगपती होता त्याचा आत्महत्या किंवा खून झाला ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये त्यापूर्वी अल्पवयीन मुलींनी त्याच्या विरुद्ध औंत गुन्हे दाखल केले होते की त्यानं काही ना काही आमिष दाखवून त्या मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि पदस्थ बड्या बड्या धेंडांना त्यांचा देह विक्रय केला हा खटला अमेरिकेत बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि या नावाच्या माणसाचा मृत्यू झाला अमेरिकेच्या हाय सिक्युरिटी प्रेझिंट मध्ये न्यूयॉर्क मध्ये आता त्यानं गळफास लावून आत्महत्या केली का त्याचा खून केला बड्या लोकांनी की काही तो काही बोलू नये म्हणून त्याचे अजूनही स्पष्ट उत्तर काही अमेरिकेत आलेलं नाही पुढं हे प्रकरण इतकं की दोन्ही पक्षांच्या खासदारांना हे प्रकरण झडपण अशक्य पाया झालं कारण त्यांच्या मतदारसंघातील मतदारांनी त्यांना सांगितलं की आम्ही सगळं काही खपून घेऊ पण हे आम्ही खपून घेणार नाही तुम्ही जर हे प्रकरण दडपायचा प्रयत्न केला राष्ट्रपती ट्रम्प यांना वाचवण्याकरता पुढच्या निवडणुकीमध्ये तुमची काही धडघड नाही आम्ही तुम्हाला काही मदत करणार नाही अशा प्रकारचं वातावरण अमेरिकेत झाल्यामुळे दोन्ही पक्षाचे खासदारांना गुप्तपणे आपल्या गिरॅंक्याचे फोटो मुलींच्या बरोबरचे काढले होते ही सगळी माहिती त्याला संयुक्तपणे फाईल्स असं म्हटलं गेलेलं आहे हा जवळजवळ तीस वर्षाचा डेटा आहे ईमेल्स आहेत पत्र आहेत फोटोग्राफ्स आहेत व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ऑडिओ रेकॉर्डिंग आहे हे प्रचंड मोठं हे इलेक्ट्रॉनिकचे पुरावा इथं आहे तो सर्व पुरावा एफस्टिन यांच्या विरोधात जे खटले चालले होते खटल्यामध्ये प्रस्तुत करण्यात आला तो सर्व पुरावा आता अमेरिकेच्या कायदा मंत्रालयाकडं त्याला ॲटॉर्नी जनरल म्हणतात त्यांच्याकडे आहे अटॉर्नी जनरल हे राष्ट्रपती ट्रम्प यांच्या अधिकाराखाली काम करतात आणि ज्या आता ज्या बाई अटॉर्नी जनरल आहेत पॅम मॉन्टे नावाच्या त्यांना राष्ट्रपती ट्रम्प यांनी सहा महिन्यापूर्वी कायदा मंत्री म्हणून नियुक्ती केलेला आहे त्यांच्या ताब्यात ही सगळी कागदपत्र आहेत जनतेच्या दबावामुळं अमेरिकन संसद त्याला युएस काँग्रेस म्हणतात तर यु एस कॉंग्रेसच्या दोन्ही सभागृहा जवळजवळ जवळ एकमतान ह्या सगळ्या प्रकाशित कराव्यात असा कायदा पास केला नुसतं कोर्टाला सांगून हे कागदपत्र द्या असे हे नुसतं लेखी मागणी नव्हती दिली तर तो, तो अमेरिकन संसदेने एस काँग्रेसने पारित केलेला कायदा होता ज्यावर प्रेसिडेंट <स्यान> ट्रम्पला साक्षगिरी करावी लागली आणि आज तो अमेरिकेचा कायदा आहे त्या कायद्याचं नाव आहे एक्स्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ऍक्ट हा कायदा एकोणीस नोव्हेंबरला अस्तित्वात आला आणि त्या कायद्यामध्ये एक महत्वाचं कलम आहे की पुढच्या तीस दिवसाच्या आत सर्व कागदपत्र खुले गेले पाहिजेत हा इलेक्ट्रॉनिक डेटा असल्यामुळं तो सर्चेबल आणि मशीन रिलेबल पाहिजे म्हणजे तीनशे जिगापॅट किंवा त्याच्यापेक्षा जास्त डेटा आहे तो डेटा उपलब्ध व्हावा आता अमेरिकन कायदा असल्यामुळे तो कायद्याचं उल्लंघन करणं हे सरकारला शक्य नाही म्हणून काल एकोणीस डिसेंबरला तीस दिवस पूर्ण होण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात माहिती रिलीज करण्यात आली अगदी संध्याकाळपर्यंत माहिती माहिती आलेली आहे आता ती माहिती शोधणं सर्च करणं कोणाकोणाचे नाव आहेत का काय हे मत काय हे काम आहे ज्याला अनेक दिवस अनेक आठवडे लागू शकतात आणि ही फक्त पार्शल माहिती आलेली आहे आणि अमेरिकन अटॉर्नी जनरलच्या ऑफिसनी सांगितलं की आम्हाला ही माहिती सर्व माहिती खुली करायला काय आठवडे लागतील आणि सबंद माहिती बाहेर यायला ज्यामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प यांचे स्वतःचे अनेक फोटोग्राफ व्हिडिओ आहेत त्यामुळे ते फोटो थोडं मागे ठेवण्याचा किंवा दाबण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे ज्या हे विधेयक मांडलं त्यामध्ये भारतीय वंशाचे रो नावाचे खासदार आहेत त्यांनी आता जी मुलाखत दिलेली आहे ती आम्ही पाहतोय काय काय मिळालेलं आहे ते पण आमचं समाधानावरच मला वाटत नाही अमेरिकन सरकारकडून प्रेसिडेंट ट्रम्प यांच्याकडून माहिती लपवायचा प्रयत्न होतो तो जो माहिती जी आपल्यासमोर आलेली आहे त्यामध्ये ईमेल्स मध्ये काही उल्लेख भारतीयांचे आहेत मी आपल्याला सांगितलं होतं ते आजी बाजी खासदार आहेत त्याप्रमाणे पेट्रोलियम मंत्री हार्दिक पुरी यांचं नाव एका ईमेलमध्ये आहे आणखी एका ईमेलमध्ये एक अमेरिकेतला एक मोठा अधिकारी जो ट्रम्प यांचा सल्लागार होता बॅनन नावाचा विनंती भारताच्या पंतप्रधानांना भेटायचं उत्तर येत की मी प्रयत्न करतो की तुमची काम होऊ नका नंतर काही दिवसांनी पुन्हा अशी ईमेल येते मोदी ऑन बोर्ड म्हणजे मोदी भेटायला तयार आहे तर मोदींचा आणि एक्सिडियन्सचं काय नातं आहे की जो एक्सिडिट मोदींची थोडाशी अपॉइंटमेंट घडवू शकतो याचं उत्तर सरकारकडून मिळावं लागेल त्याचबरोबर माझी खासदार आणि मोठे उद्योगपती आदिल अंबानी यांचंही नाव आहे एक राहणारे आरोग्यविषयक विषयक व्यक्ती आहेत त्यांचंही नाव भारतीय मुलाचं ना भारतीय भाषेचं आहे त्यांचंही नाव आहे पण अजून फोटोग्राफ सगळे काही कॉम्प्रोमाइसिंग फोटोग्राफ्स असे काही पुढे अजून आलेले आहेत किंवा अजून सापडलेले आहेत आज रात्रभर तिथल्या अमेरिकन मीडियाकडून शोध चाललेला आहे भारतात देखील शोध चाललाय कारण ती माहिती सर्वांना उपलब्ध आहे तुम्हालाही ती माहिती उपलब्ध आहे त्याकरता अमेरिकन सरकारने वेगळी वेबसाईट तयार केलेली आहे एफस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ऍक्ट म्हणून त्या वेबसाईटमध्ये जाऊन आपल्याला वेगवेगळे वेबसाईट आहे त्यामध्ये एक वेबसाईट एक्सटीनची आत्महत्या झाली त्यावेळेच सी सी टी व्ही फुटेज आहे त्यावेळेच सगळे पोलीस यंत्रणा काय करत होते याची जी माहिती आहे नंतर आतापर्यंत जे दोन खटले चालले त्या खटलेमध्ये काय काय पुरावा दिला गेला त्या महिलांची साक्षी आहे तर प्रचंड मोठ सामुग्री म्हटलं डिजिटल सामुग्रीही उपलब्ध करून दिलेली आहे त्याच्यात त्याचं विश्लेषण करायला काही कारण लागेल परंतु जगातले सर्व पत्रकार आंतरराष्ट्रीय सर्व पत्रकार ही माहिती कालपासून शोधायला गेलेली आहे लवकरच त्याचे आपल्याला समजेल असं विश्लेषण काही दिवसामध्ये येईल मी एक तारखेला मुद्दा मांडला होता ती एवढंच मांडलो की मला जी माहिती होती आ, अमेरिकन मीडिया वाचून मी काही अमेरिकेतले आणि इंग्लंडमध्ये वर्तमानपत्र रोज पाहतो त्यातून जी काही चर्चा चालली होती त्यातून काही काहीतरी बड प्रकरण अमेरिकेत गाजते याची मला जाणीव झाली त्याचे भौतिक आपल्याकडे कोणाला माहिती नव्हती म्हणून मी एक डिसेंबरला आपल्याशी संवाद साधताना असं म्हटलं होतं की हे जर प्रकरण खुलं झालं तर त्याचे भारताच्या राजकारणात परिणाम होतील का प्रश्न विचारला होता कारण मला शंका आहे की त्याचे होतील असं मला वाटतं आणि जर ती जी नावं त्यावेळेला जी होती पण काही स्पष्ट पुरावा नव्हता म्हणजे कधी कोणाचे नाव घेतलं नव्हतं पहिल्यांदा काही नावं घेतली कारण ते पुरावे आलेले आहेत तर त्यामध्ये बडी व्यक्ती असण्याची शक्यता आहे भारताच्या राजकारणावर त्याचा मूलाग्र परिणाम होईल अशी मला शंका वाटते अशी मी शंका आपल्यासमोर बोलून दाखवली होती त्याची खूप चर्चा झाली देशभर ते विधान गाजलं त्यामध्ये मी एक सूचित केलं होतं की बहुतेक सरकार सरकारमध्ये मोठ्या पदावर सुद्धा बदल होऊ शकतो ते बदल झाले तर मला वाटत माहिती पुढे आलेली आहे जी भीती होती ज्यामध्ये काही उच्चपदस्थ भारतीय असतील ते खरी निघायला लागलेली आहे अजून एक ठोस पुरावा ज्याच्या आधारे काही कारवाई करता येईल कारण जर बाल लैंगिक शोषण झालेला आहे अमेरिकन नागरिकांचं असं जर सिद्ध झालं किंवा तो जर आला तर तो अमेरिकेत गुन्हा घडतो कडक शिक्षा आहे आणि तो भारतीय दंड संविधानातून एखाद्या भारतीय नागरिकानं कुठेही जगात काही गुन्हा केला असेल तर दे भारतात देखील शिक्षा होते अशी कायद्याची तरतूद आहे त्यामुळे प्रकरण फार गंभीर आहे आणि हे जे पुरावे सापडले ते आता त्याच्याबद्दल ते पुरावे सापडतील तो नाहीच म्हणणार आहे माझा काही संबंध नाही कुठेतरी मॉफ केलेलं आहे किंवा व्हिडिओ रिलॉइ असं काहीतरी पुरावे येईल पण तो मग शेवटी जनतेच्या न्यायालयात ते सगळं खुलं आणि आपण अशा व्यक्तींच्यावर सरकार चालवण्याची सूत्र ठेवायची का नाही हे शेवटी ज्यांनी त्यांना तिथे नेमलेलं आहे त्यांना विचार करावा लागेल भारताच्या जनतेला देखील विचार करावा लागेल तर आत्ताची सध्या परिस्थिती एवढीच आहे की एक्स्ट्रीम फाईल्स पार्श्वली खुल्या केल्या गेलेल्या आहेत अजून खुल्या व्हायला काही आठवडे लागतील असं ला ला सरकारचं मत आहे तिथे कदाचित सरकार आणि राष्ट्रपती यांच्यामध्ये संघर्षाला सुरुवात झालेली आहे कारण खासदारांचं म्हणणं की बहुतेक राष्ट्रपती त्यांचं स्वतःचं नाव त्यांनी आहे म्हणून ही माहिती लपवायचा प्रयत्न करतील जे अमेरिकेच्या कायद्याचं उल्लंघन असेल हा मोठा संघर्ष होणार आहे ते आपण आता बघत बसलं पाहिजे पण एवढंच की काही नावं भारतातली कुठंतरी आलेली आहेत काही ईमेल पाहिलेले आहेत त्याची माहिती आता आपल्या मीडियामध्ये सुद्धा याची खूप चर्चा होईल विश्लेषण सांगू एवढंच आजची एक माहिती आहे आपल्याला विचारायचं आता पण किती काय आलं बाबा आता एक्झॅक्टली किती आले तरी एकूण तीनशे जी बी डेटा आहे म्हणजे लक्षावधी इमेज जरी फोटोग्राफ असते व्हिडिओ पंच्याण्णव हजार फोटोग्राफ गेल्या आठवड्यात रिलीज झाले होते आता त्याचा काय संदर्भ आहे एकमेकांची कशी गुंतागुंत आहे शोधणं हे शोधपत्रिका रिलीज काम एकतर एखादं नाव येतं आणि ते कुठून आलं त्याचा काय संदर्भ आहे जसं स्टीव्ह बॅनन नावाचा तो राष्ट्रपती ट्रम्पचा सल्लागार होता तो विनंती करतो की मला भारताच्या पंतप्रधानांची भेटायचं आहे एक्सटीला विनंती करतो एक्सटी त्याला म्हणतो की ठीक आहे मी प्रयत्न करतो आणि काही दिवसानंतर सांगतो मोदी ऑन बोर्ड मोदी तयार आहेत एक ईमेल आहे प्रश्न असा आहे की त्याच्यात मोदीची संबंध कशी काय आहे आणि प्रश्न उद्भवतील अगदी पूर्वी जे भारताचे न्यूयॉर्क मध्ये अम्बॅसिडर होते त्यांचं नाव अनेक वेळेला आणलेलं पाच सेळेला त्याच्या भेटीघाटी असं काहीतरी करायचं मी काय सगळे कार्यपत्र तपासले कारण तीनशे जी बी डेटा आहे म्हणजे लक्षावधी फोटोग्राफ लक्षावधी कागदपत्र लक्षावधी ईमेल असते तो जरी सर्चेबल डेटा असला तरी ते शोभा नाही आता जगातल्या सर्व मीडियाला एवढंच काम करू शकते आठवडा भारतातल्या नेत्यांची नाव काय सांगितलं युनियन मिनिस्टर आता जर असते तुम्ही आता उल्लेख केला त्या पद्धतीनं विरोधकांची भूमिका म्हणून आपल्या देशातल्या व्यक्तीचं नाव आले विरोधकांची भूमिका काय आहे ते स्पष्ट होईल विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष इंडिया आघाडी काय भूमिका घेतली ते तेही ठरेल आता फक्त आपल्याला सकृत दर्शन एक नाव आलेलं आहे आता नाव आलं म्हणजे त्यांनी गुन्हा केला का हे सुद्धा काही धरता येणार नाही प्रश्न फक्त एवढा होतो की त्याचे त्यांचे संबंध कसे आले हा अशा प्रकारे त्याला शिक्षा झाली आहे दोन हजार आठ नऊला म्हणजे हा गुन्हेगार आहे हे सगळ्यांना माहिती होत आणि मोदींचा जो संदर्भ आहे तो दोन हजार चौदाचा आहे माहिती असताना की हा विकृत प्रवृत्तीचा माणूस आहे व्यापार करतो माहिती असताना मग मोदींची त्याची गाठ कोणी घालून दिली हार्दिक पुरी जी अमेरिकेमध्ये भारताचे राजदूत होते त्यांचे नाव आलेलं आहे तर त्यांनी काही भूमिका त्यांची आहे हो काही शोधावलं बाबा एवढं प्रकरण गंभीर असून सुद्धा भारत सरकारकडून असा खुलासा केला जात नाही तुम्हाला ट्रोल केलं जात नाही मला ट्रोल केलं मला काही के हरकत नाही पण भारत सरकारून म्हणून खुला होत थो, नाही होत ही एक थोडीशी चिंतेचा विषय कारण असं नाव जर सोशल मीडियामध्ये आलं आपण हिंदी युट्यूब चॅनल पाहिजे उघडपणे ही नाव केली चर्चेत आहे तरी एकही त्याचं स्पष्टीकरण किंवा कि ह्यात आमचा काही संबंध नाही असं कुठं काही कुठे मला तरी आढळत नाही घाबरलेत असं काही तुम्ही कधी विश्लेषक गुन्हा होईल का नाही ह्याला वेळ हे गुन्ह्याला फार कागदपत्र पण ह्या माणसांचा संबंध आहे की त्या प्रकरणात भाग घेतला होता आता तो गुन्हा आहे का नाही त्याच्याकरता पेमेंट केलं असं ते कुणी केले आता एका मध्ये एफस्टिनचा उल्लेख आहे की बऱ्याचशा मुली मला मिळालेल्या आहेत त्या युरोप इस्ट युरोपमध्ये आहेत पाहिजे असा काही उल्लेख आहे म्हणजे धंदा चालला होता अत्या शंकाने त्यामध्ये ब्लॅकमेलिंग होतं सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे त्या जेफ्री एपटीन नावाचा माणूस हा इस्रायल करता गुप्तहीन होता आणि त्याचं काम होतं की सगळ्या बड्या लोकांना बोलतून त्यांना ब्लॅकमेल करायचं आपल्या नेत्यांचं काही ब्लॅकमेल झालं काही शोधावं लागेल पंतप्रधानांना माहीत असून सुद्धा त्यांनी त्या व्यक्तीची भेट घेतली असावी काय का वाटतं तुम्हाला हे कंडेक्शन आहे समजा तिचं राजदूतानी अंबॅसेडर आपन, सांगितलं असेल की ह्याला भेटा आम मोठा माणूस असं काय सांगितलं असेल तर म्हणजे एकदम त्यांना दोषी आहेत असं म्हणता येणार खूप विश्लेषण करावं लागेल पण एक आहे की तुमचा संबंध आला कसा हा प्रश्न तो तुम्हाला ट्रोल केलं त्याचं मुख्य कारण म्हणजे तुम्ही म्हणला होता की मराठी पंतप्रधान होईल या मुद्द्यावर फार मोठ्या प्रमाणात प्रमाणावर ट्रोल काय म्हटलं ट्रोल करण्याचं काय कारण मी म्हटलं होतं की पुढच्या काही दिवसामध्ये भारतीय राजकारणामध्ये अमेरिकेतल्या घटनेमुळे खूप मोठा परिणाम होईल आणि कदाचित त्यातून एखाद्या मराठी भाषी पंतप्रधान होण्याची शक्यता आहे हे माझं राजकीय विश्लेषण आहे आपल्याला मराठी प्रकरण नको असेल तर काय हरकत आहे ज्या प्रकारे हे प्रकरण पुढे येते जग मराठी नावावर येण्याचे संकेत अनेकांकडून दिले जातात जर गुन्हा असेल नसेल तो नंतर पण आपल्या पंतप्रधानांचं अशा पद्धतीनं नाव समोर येणं माध्यमांमध्ये भारताच्या दृष्टीनं प्रतिमाबाईन करणार आहे आता हे तुम्ही आणि जनतेने ठरवायचंय आम्ही फक्त एवढंच सांगितलं की अशा प्रकारे घटना अमेरिकेत घडल्या आहेत ही तुमच्यासमोर मांडली होती त्यामध्ये काही लोकांची नावं आहे गुन्ह्यामध्ये ते सहभागी आहेत आता त्यांना हे माहीत असणारच आपण अल्पवयीन मुलीशी काही संबंध ठेवते हा गुन्हा हे प्रत्येकाला माहिती आहे त्यामुळे जाणून बुजून ते झालेले आता प्रत्येकाचा मुलींच्या बरोबर काही संबंध होता का हे अजून सिद्ध झालेलं नाही एवढं सिद्ध झाले की याचा जो सूत्रधार होता बड्या बड्या लोकांना त्यामध्ये बिल मायक्रोसॉफ्टचे मालक जगातला सर्वात श्रीमंत माणूस त्यांनी कबूल केले की या माणसाची गाठी पिठी घेऊन तिथे संबंध घेऊन फार मोठी चूक केली त्यामुळे माझा घटस्फोट झाला आपल्याला माहितीये की बिल अँड मॅलिंडा गेट्स इंग्लंडच्या राजपुत्र प्रिन्स अँड्रू आता जे बादशाह किंग चार्ल्स आहे त्यांचा धाकटा भाऊ हो। त्याच्यावर एका मुलीने स्पष्ट आरोप केला की यांनी माझ्याशी पैसे त्यांनी दिले आणि हे केलं आणि माझ्याशी संबंध थोडी अल्पवयीन हो मुलगी होती तिने तोटात तक्रार केली तो खटला चालला होता त्यानंतर प्रिन्स अँड्रू यांनी त्या मुलीच्या कोर्टा बाहेर सेटलमेंट केले पंधरा मिलियन डॉलर्स म्हणजे एकशे तीस कोटी रुपये त्या मुलीला दिले वस्तुस्थिती आहे त्यांनी कबूल केलेलं आहे त्यानंतर जेव्हा प्रिन्स अँड्रु इंग्लंडमध्ये परत गेले तेव्हा त्यांच्या मोठ्या भावाने इंग्लंडच्या बादशा किंग चार्ल्सने त्याची सगळी शाही पदं काढून घ्यायची त्यांच्या पदव्या काढून घ्यायची त्यांची पदवी ड्यूक ऑफ यॉफ होती काढून घेऊन सामान्य नागरिक म्हणून घोषित केलं प्रॉपर्टीचा काही हिस्सा त्याला मिळणार नाही अशी भूमिका घेतली आणि किंग चार्ल्सने का केलेलं इंग्लंडचा बादशाह आहे धाकट्या भावाबद्दल त्याने काय केलं पण किती पंधरा मिलियन डॉलर्स म्हणजे एकशे चाळीस कोटी रुपये त्या मुलीला का दिलं ते उघड सगळं काय नंतर एक अमेरिक इस्रायलचे पंतप्रधान बिहू इराड म्हणून आहेत त्यांची छायाचित्र प्रकट झालेली आहेत अत्यंत खानडी छायाचित्र मुलींचं शोषण करणार इस्रायलचे माजी पंतप्रधान मोठ्या मोठ्या लोकांना तळ्यात अडकवतात त्यामध्ये ट्रम्पचा मोठा रोल आहे कारण ट्रम्प यांचे शेकडो फोटोग्राफ एफसीन सीन बरोबरचे तरुण मुलींबरोबरचे फोटोग्राफी आता जेव्हा माहिती जेव्हा येते आहे तेव्हा ती माहिती प्रकाशित करताना ज्या मुलींचे फोटोग्राफ आहेत त्यांची का तोंड ते काळी केले ज्याला इंग्रजीमध्ये रेडॅक्टिंग म्हणतात एखाद्या व्यक्तीचं नाव आलं निरपराध होईल ती मूळ सगळी काळी केली पण बरेचसे पुरावे नुसते काळे काळे कागद सगळी ती माहिती रिडॅक्ट केलेली आहे कारण का तर अल्पवयीन मुलींची ओळख होणे त्यांच्या चारित्र्य किंवा कायमचा भट्टा लागेल असं होऊ नये म्हणून ते रिडॅक्ट केले तर त्यातून आता सगळं शोधून काढणं हे मला वाटतं इतिहासात तरी इतके मोठ्या प्रमाणात डिस्क्लोजर झालेलं होतं ते इतकं डिस्क्लोजर जे सांभाळून केलेलं आहे ते करताना महिनाभर का लागलं तर त्यांना प्रत्येक कागद तपासा लागला यामध्ये कोणाचं निरपराध व्यक्तीचं नाव आलं होतं व्यक्तीचं नाव आलं होतं ज्याच्यावर अत्याचार झाल्या त्या व्यक्तीचं नाव आलं कारण त्या व्यक्तीवर काय आमच्या बदनामीचं त्याला फेस करावं लागतं बाबा सैन्य दलावर आणि अपृश चंद्रबाबदून बोलल्यानंतर तुमच्यावर पाकिस्तानची भाषा बोलताय टिका होते मी आता त्याच्यामध्ये मुंबईला मी प्रेस कॉन्फरन्स घेईल हा माझा अधिकार आहे सरकारला प्रश्न विचारायचा त्या अधिकाराला तुम्ही विचारत राहणार तुम्ही म्हटलं ना कोणती झाल्यावर ताकद ह्या ही माहितीपासून त्यांच्यापासून आढळू शकणार नाही तुम्ही आता सांगितले की फो शेत्सा। शेत्सा। <laughs> ने ने फोटो ब्लर करणं किंवा फोटो रिडॅक्ट करणं अत्याचार झालेला आहे त्यांची नावं जाहीर करण्यास आपल्या जा कायद्यात पण परवानगी नाही ते बघून घेतलं तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे कार्यालयाकडे त्यांच्याकडे सगळे माहिती आहे आणि तो वाद आता अमेरिकन संसदमध्ये आणि प्रेसिडेंटच्या कार्यालयामध्ये चाललेला आहे जोरात पुढच्या काही महिन्यामध्ये चालला त्याचा एका बाजूला प्रयत्न प्रयत्न राष्ट्रपती जांब वाचवण्याचा असेल ते बड्या धेंडाला वाचवायचा असेल आणि पार्लमेंटचं म्हणजे संसदेचं काम सगळी माहिती मिळाली पाहिजे आजच सकाळपासून आपण पाहिलं तर वाद सुरू झाला तर सरकारचं म्हणणं आहे की इतकी माहिती आहे की आम्हाला एकदम ती बोलवता येत नाही कारण की नावं ब्लॅकआउट करायला वेळ लागतो असं त्याचं म्हणणं आहे थैंक यू थँक्यू थँक्यू